नमस्कार शेतकरी मित्रांनो, तो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता भेटून चार महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता सुद्धा भेटलेला आहे. तसेच लाडक्या बहीण योजनेचा हप्ता सुद्धा आत्ताच दोन दिवसांपूर्वी महिलांच्या खात्यामध्ये पुन्हा वर्ग करण्यात आलेला आहे. आणि अशातच आता शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याबद्दल की हा हप्ता नक्की आमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे की नाही होणार. कारण ज्यावेळेस पीएमचा हप्ता आपल्याला भेटत असतो, पीएमचा एकोणीसवा हप्ता आपल्याला भेटला, त्याच वेळेस आपल्याला नमोचा सहावा हप्ता सुद्धा वितरित व्हायला हवा होता, परंतु तो अद्यापही वितरित झाला नाही. त्यामुळे अनेक शेतकरी बांधव संभ्रमात आहे की नक्की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आम्हाला केव्हा जमा होणार आहे, कारण आम्ही त्या योजनेसाठी पात्र आहोत की नाही असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आहेत. आणि जर हप्ता भेटणार आहे तर तो केव्हा भेटणार आहे, किती भेटणार आहे, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. तर मित्रांनो, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे पीएम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याबरोबरच आपल्याला नमो शेतकरीचा सहावा हप्ता हा भेटायला हवा होता, परंतु तो आपल्याला भेटलेला नाही, कारण तो आपल्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आणि असं सांगितलं जात होतं की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नमोच्या निधीमध्ये तरतूद करण्यात येणार आहे आणि मग अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्ता हा वाढ करून दोन हजार रुपयांऐवजी तीन हजार रुपये देण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कुणीही किंवा अजितदादा पवार यांनी नमोच्या वाढीच्या निधीबद्दल तरतूद केली नाही, त्यामुळे निधी हा वाढणार नाहीये. म्हणजेच नमोचे म्हणजे तारीख फिक्स झालेली नाही, नमोचा सहावा हप्ता केव्हा भेटणार याबद्दल अद्यापही तारीख सरकारकडनं फिक्स झालेली नाही. परंतु जो तीन हजार रुपयांचा हप्ता भेटणार असं सांगितलं जात होतं, तर तो तीन हजार रुपयांऐवजी फक्त आपल्याला दोन हजार रुपयेच नेहमीप्रमाणे भेटणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, तुमची जर ई केवायसी कंप्लीट असेल, तुमचं जर आधार हे बँकेला लिंक असेल, तुमचं जर लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असेल, तर तुम्हाला पीएमचा जर हप्ता एकोणीसवा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यात आला असेल तर तुम्हाला नमोचा सहावा हप्ता सुद्धा नक्कीच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर शेतकरी मित्रांना असं वाटत आहे किंवा सोशल मीडियावरती असं सांगितलं जातं की आधार ओळखपत्र सॉरी शेतकरी ओळखपत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला नमोचा सहावा हप्ता हा भेटणार नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, घाबरण्यासारखं काही नाहीये. म्हणजे काही शेतकरी बांधवांनी शेतकरी ओळखपत्र हे काढून घेतलेलं आहे, परंतु काही शेतकरी बांधव असे आहेत की अद्यापही त्यांनी शेतकरी ओळखपत्र हे काढून घेतलेले नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छिते की जरी तुम्हाला नमोचा सहावा हप्ता भेटणार असेल, म्हणजे शेतकरी ओळखपत्र नसलं तरी तुम्हाला नमोचा सहावा हप्ता भेटणार आहे, परंतु तुम्हाला येत्या काळामध्ये येणाऱ्या सरकारी योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला शेतकरी ओळखपत्र हे खूप अनिवार्य असणार आहे. त्यामुळे जरी तुम्हाला सध्या त्याची गरज नसली तरी सुद्धा येणाऱ्या काळासाठी तुम्हाला ते काढून घ्यावयाचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक योजनेसाठी शेतकरी ओळखपत्र हे खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे तुम्ही ते काढून घ्यायचंच आहे, प्रत्येकाने काढून घ्यायचं आहे कंपल्सरी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकरी बांधवांचे असे प्रश्न आहेत की म्हणजे दोन हजार रुपये ना की तीन हजार, तर तीन हजार नाही, फक्त दोन हजार रुपयेच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्व शेतकरी बांधवांचे संभ्रम दूर झालेले असतील तर असाच व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.